नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोणी कितीही प्रयत्न केला तरी हिंदी भाषेची सक्ती Maharashtra वर लादू देणार नाही, उद्धव ठाकरेंनी ठणकावले. जमीन मोजायला आले तर मारू किंवा मरू, शक्तिपीठ महामार्गाविरोधात शेतकऱ्यांचा संताप, सरकारविरोधात घोषणाबाजी. मान्सून तीन दिवसात देश व्यापणार, राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांच्या बँक खात्याचे होल्ड काढा, अन्यथा बँकांविरोधात आंदोलनाचा इशारा, शरद पवार गट. पालघर जिल्ह्यात डहाणू तालुक्यात खतासाठी कृषी सेवा केंद्रांकडून शेतकऱ्यांची होते अडवणूक. सिंधुदुर्गात बांबू लागवडीवर भर. खानदेशात अल्प पावसामुळे पेरण्या रेखाटतच, दुबार पेरणीची वेळ शक्य. खानदेशात पूर्वागामी तूर लागवड पूर्ण. वाशिम जिल्ह्यातील हळद उत्पादक विमा मदतीपासून वंचित. पश्चिम विदर्भात पडताय हलक्या सरी. मराठवाड्यात चोवीस लाख पंचेचाळीस हजार हेक्टरवर पेरणी. आंब्यासाठी भाव फरक योजना, कर्नाटक सरकारचा शेतकऱ्यांना दिलासा. उत्तर प्रदेशमधील सिंगना येथे आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राला मंत्रिमंडळाची मंजुरी. अमेरिकेसोबतच्या व्यापार कराराच्या वाटाघाटी थांबवा, राष्ट्रीय किसान महासंघाचं केंद्र सरकारला आव्हान. रहिवासी क्षेत्रात एक गुंठा जमिनीचा तुकडा पाडता येणार, बावनकुळे. शक्तिपीठ महामार्गाला बार्शी तालुक्यातही विरोध. केरळमध्ये मुसळधार पाऊस, दरड कोसळण्याचा धोका. परभणी हिंगोली जिल्ह्यात कृषी पंपाचा वीज पुरवठा विस्कळीत, सौर पंपही चालेनात. नांदेड जिल्ह्यातील केळी नुकसानग्रस्तांना भरपाईसाठी पावणे अकरा कोटीची मागणी. लाडकी बहीण शक्तिपीठसाठी कोट्यवधी खर्च, पीक विम्यासाठी पैसे नाही का, शेतकऱ्यांचा प्रश्न. पीक विम्याचा बोजा आता शेतकऱ्यांवरच, बदल करून सरकारने हप्ता केला कमी. कलिंगड बियाणे आयातीवर बंदी, देशी बियाणे दरात वाढ होण्याची शक्यता. बच्चू कडूंची पाच जुलैपासून सातबारा कोरा पदयात्रा. पवनार ते कोल्हापूरपर्यंतच्या शक्तिपीठ महामार्गावर शिक्कामोर्तब. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.